लोकसभेच्या निवडणुकीच्या काही दिवस अगोदर राज्यसभेतील रिक्त होणाऱ्या छप्पन्न जागांसाठी निवडणूक होते आणि या छप्पन्न जागा पंधरा राज्यांतल्या आहेत. त्यातल्या सहा जागा महाराष्ट्रातल्या आहेत आणि या सहापैकी तीन भाजपच्या आहेत. त्यामुळे या तीनमध्ये pune शहरातून एक जण राज्यसभेवर पाठवा अशी भावना pune शहर भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्याची बातमी लोकमतमध्ये एक फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध झाली. आणि या बातमीनंतर राज्यसभेवर पाठवायचं झालं तर कुणाला पाठवायचं म्हणून जोरदार चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणूक लगेचच असल्यानं उमेदवार निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून पक्षातील काही इच्छुकांची राज्यसभेवर वर्णी लावली जाईल देखील. त्यामुळे लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या एखाद्या स्ट्रॉंग उमेदवाराला थंड करण्यासाठी देखील हा मार्ग निवडला जाऊ शकतो. आणि त्याच अनुषंगानं pune शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे ही मागणी तर केली नाही ना, म्हणून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. पुण्यातून एकाला राज्यसभेवर पाठवा ही मागणी करताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्याची वेगवेगळी कारणं समोर ठेवली आहेत. एक म्हणजे पुण्याचे खासदार girish bapat यांच्या निधनामुळे पुण्याचा प्रतिनिधी दिल्लीमध्ये नाहीये. राज्यसभेवर असलेले पुण्याचे प्रकाश जावडेकर यांचा देखील याच वेळी कालावधी संपतोय आणि त्यांना पुन्हा राज्यसभेवर पाठवण्याची शक्यता दिसत नाहीये. त्यामुळे पुण्याचा विषय दिल्लीमध्ये पोहोचवण्यासाठी, पुणेकरांचे प्रश्न दिल्ली दरबारी मांडण्यासाठी लोकसभेप्रमाणेच राज्यसभेतही एक व्यक्ती असावा. pune शहराचं सांस्कृतिक, ऐतिहासिक व शैक्षणिक स्थान पाहता ही मागणी रास्त असल्याचं pune शहर भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. हे झालं पुणेकर भाजपा कार्यकर्त्यांचं म्हणणं. परंतु हे कितपत होणं शक्य आहे त्याच्या शक्यता आपण पडताळून बघूयात. महाराष्ट्रामधून राज्यसभेवर जाण्यासाठी सध्या सहा जागा रिक्त होत असून त्यासाठी सत्तावीस फेब्रुवारी रोजी निवडणूक होतीये आणि निकाल पण त्याच दिवशी आहे. त्यातल्या भाजपकडे तीन आहेत. एक जागा नारायण राणेंची, दुसरी प्रकाश जावडेकर आणि तिसरी व्ही मुरलीधरन यांची. सध्या कालावधी संपणाऱ्या या तीन विद्यमान राज्यसभा सदस्यांपैकी पुन्हा पाठवावं असं एक पण नाव नाहीये. नारायण राणे मंत्री असले तरी नेमकी याच निवडणुकीच्या आसपास केंद्र सरकारची मुदत संपते आणि लोकसभा निवडणूक लागते. त्यामुळं मंत्री आहेत म्हणून पुन्हा राज्यसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता संपली आहे. मुळात राणेंना उद्धव ठाकरेंना व पर्यायानं शिवसेनेला टार्गेट करण्यासाठी मंत्री केलं होतं. आता शिवसेनेमध्ये फूट पडून एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात भाजपा सत्तेत पण आलाय. त्यामुळे यासाठीची नारायण राणेंची गरज संपली आहे, म्हणून राणेंना पुन्हा राज्यसभा मिळण्याची सुतराम शक्यता नाही आहे. आणि जावडेकर व व्ही मुरलीधरन तर पुन्हा राज्यसभेवर नेण्याचं कारण सुद्धा दिसत नाहीये. आता राज्यसभेच्या रिक्त झालेल्या जागांपैकी चौथी जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अनिल देसाई, पाचवी काँग्रेसचे कुमार केतकर आणि जी सहावी जागा आहे ती राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण यांची आहे. भाजपच्या तीन जागांवर भाजपाचे उमेदवार विजयी होणं सहज शक्य आहे. काँग्रेस देखील त्यांची एक जागा निवडून आणू शकतं. मात्र उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटाला त्यांच्या पक्षात फूट पडल्यानं आणि बहुतांश आमदार त्यांची साथ सोडून गेल्यानं विजयाचा आकडा गाठणं शक्य होणार नाहीये. त्यामुळे शिवसेनेच्या वाट्याच्या जागेवर एकनाथ शिंदेंचा माणूस आणि राष्ट्रवादीच्या वाट्याच्या जागेवर अजित पवारांचा माणूस द्यायचा की इथं साटलोट करून भाजपा त्यांच्याच मर्जीतील माणसाची तिथं वर्णी लागणार, हे देखील राजकीय दृष्ट्या पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता तुम्हाला असं वाटेल की असं का, तर असं वाटण्याचं कारण म्हणजे सध्या तरी भाजपच्या मर्जीनुसार एकनाथ शिंदे व अजित पवार यांचं राजकारण सुरू आहे आणि पुढचा काही काळ तरी या दोन्ही नेत्यांना भाजपाची मर्जी राखावीच लागणार आहे. त्यामुळे त्यांच्या वाट्याच्या राज्यसभेच्या जागेवर ते भाजपच्या मर्जीतल्या व्यक्तीला देखील अनुमोदन देऊ शकतात. ही झाली एक बाजू. परंतु शिंदेंच्या बाजूनं मिलिंद देवरा यांना तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून पार्थ पवार यांच्या नावाची देखील चर्चा जोरात सुरू आहे. भाजपमध्ये तीन जागांसाठी राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे, राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे आणि विजया रहाटकर यांची नावं प्रामुख्यानं चर्चेमध्ये आहेत. या चर्चेत असलेल्या तीन नावांपैकी विनोद तावडेंना राज्यसभेवर घेतील. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपा सत्तेत आल्यास तावडे शंभर टक्के मंत्री सुद्धा असतील. तर विनोद तावडे यांनी राष्ट्रीय पातळीवर काम करताना मोदी व शहा यांचा मिळवलेला विश्वास पाहता ही शक्यता अधिक वाटते. दुसरं चर्चेचं नाव आहे पंकजा मुंडे यांचं. त्यांना राज्यसभेवर घेतील असं वाटत नाहीये, कारण भाजपाचं जे धोरण सध्या दिसतंय ते म्हणजे एक कुटुंब एक पद. त्यानुसार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाईल. त्यामुळे राज्यसभेवर पंकजा मुंडे नसतील. तिसरं नाव आहे विजया रहाटकर यांचं. त्यांची अडचण कुणालाच असू शकत नाही. मुळात आता लोकसभेच्या इच्छुकांमधील एक दोन तगड्या ताकदवान राजकीय नेत्यांची गोळाबेरीज करायची झाल्यास या इच्छुकांमधून एखाद दुसऱ्याला राज्यसभेवर पाठवण्याचा पक्षश्रेष्ठी नक्की विचार करतील असं वाटतं. म्हणूनच पुण्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांमधून जी भावना व्यक्त करण्यात आलेली आहे की pune शहरातल्या एकाला राज्यसभेवर पुण्याचा प्रतिनिधी म्हणून पाठवावं, त्याच्या मागे लोकसभेच्या निवडणुकीचं गणित असू शकतं. हे सगळं खरं आहे, पण पाठवायचं कुणाला असा प्रश्न सध्या pune लोकसभा मतदारसंघात चर्चेला आहे. याची शक्यता पडताळून पाहताना पहिले इथून इच्छुक असलेल्या नेत्यांच्या नावांवर एक नजर टाकूयात.
Pune Lok Sabha मतदारसंघातून भाजपमध्ये इच्छुक असलेल्यांमध्ये राष्ट्रीय स्तरावर काम केलेले sunil deodhar, राज्यसभेचे माजी खासदार sanjay kakde, माजी महापौर murlidhar mohol, माजी शहराध्यक्ष jagdish mulik, दिवंगत खासदार girish bapat यांच्या सुनबाई swarada bapat यांची नावं आहेत. इच्छुक असलेल्या या प्रत्येकाकडून लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. sunil deodhar ही व्यक्ती नवीन वाटत असली तरी ती मूळ पुण्याचीच आहे. शिवाय राष्ट्रीय स्तरावर त्यांनी काम केलेलं आहे. sanjay kakde हे पूर्वी राज्यसभेचे सदस्य होते. भाजपच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मधील लोकसभा व विधानसभा आणि दोन हजार सतरा मधील महापालिका निवडणुकीमध्ये भाजपच्या विजयासाठी त्यांचं आतापर्यंतचं योगदान मोठं आहे. शिवाय pune आणि परिसरामध्ये त्यांचं स्वतःचं कार्यकर्त्यांचं सुद्धा मोठं नेटवर्क आहे. भेटीगाठीतून त्यांनी लोकसभेसाठी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. murlidhar mohol आणि jagdish mulik या दोघांकडून अनेक सार्वजनिक उपक्रम आणि कार्यक्रम आयोजित केले जात आहेत आणि त्याच्या माध्यमातून त्यांच्याकडून लोकसभेसाठीची दावेदारी केली जात सुद्धा आहे. मोहोळ यांनी महापौर तर मुळीक यांनी pune शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. तर swarada bapat या दिवंगत खासदार girish bapat यांच्या सुनबाई असल्यानं त्यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. यामध्ये आणखी एक नाव चर्चेत आहे ते म्हणजे कोथरूडचे आमदार आणि राज्याचे मंत्री chandrakant patil यांचं. महाराष्ट्रातील राजकारणाची व भाजपाची सद्यस्थिती पाहता chandrakant patil यांना पुन्हा विधानसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता वाटत नाहीये. त्यामुळं पुण्याची लोकसभा लढवण्याचा विचार chandrakant patil देखील करत आहेत अशी चर्चा भाजपच्याच गोटामधून ऐकायला मिळतीये. त्यातूनच त्यांच्याही गाठीभेटी जोरात सुरू आहेत आणि अमित शहा यांच्यासोबत असलेलं त्यांचं कनेक्शन सर्वश्रुत आहे. त्यामुळं pune Lok Sabha मतदारसंघामधून इच्छुक असलेल्या या रथी महारथींमधून नेमकं कुणाला राज्यसभेवर पाठवायचं हे अद्याप समजलेलं नाहीये. pune शहर भाजपाचे अध्यक्ष धीरज घाटे यांनी याविषयी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात की कुणाला पाठवायचा हा विचार पक्षश्रेष्ठींनी करावा, तो अधिकार त्यांचा आहे. धीरज घाटे यांच्या प्रतिक्रियेनंतर प्रश्न उरतो तो म्हणजे पुण्यातून राज्यसभेवर पाठवलं जाईल असा व्यक्ती कोण, म्हणजे तो एक जण कोण असेल? येत्या सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभा निवडणुकीसाठी मतदान होणार असून त्याच दिवशी निकाल जाहीर होईल. याचं उत्तर कदाचित त्या अगोदर मिळेल, परंतु तुम्हाला तो एक जण कोण वाटतो ते या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. असेच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी For The People news चॅनलला फेसबुक आणि यूट्यूबवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.